नमस्कार, Loksatta लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच अभिनेता Shahrukh खानचा Raees हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला. या चित्रपटाने सध्या बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केल्याचे पाहायला मिळते. पाकिस्तानमध्येही हा चित्रपट प्रदर्शित होणार अशा चर्चा होत्या, पण आता मात्र या चित्रपटाच्या पाकिस्तानातील प्रदर्शनाच्या मध्ये काही अडचणी आल्याचे पाहायला मिळते. चित्रपटामध्ये मुस्लिम समुदायाचे चित्रण काही आक्षेपार्ह पद्धतीने केल्यामुळे तसेच मुस्लिम समुदायातील व्यक्तींना आरोपी आणि गुन्हेगाराप्रमाणे दाखविल्यामुळे या चित्रपटाचा सध्या विरोध केला जात आहे. त्यामुळे पाकिस्तानमधील रईसच्या प्रदर्शनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह कायम आहे. या चित्रपटामध्ये अभिनेता Shahrukh खानसोबत पाकिस्तानी अभिनेत्री माहिरा खान हिचीही मुख्य भूमिका दिसते. त्यामुळे आता Raees पाकिस्तानमध्ये प्रदर्शित होणार का हे येत्या काळात पाहायला मिळणारच आहे. याबाबतच्या अधिक बातम्या आणि लाईव्ह अपडेट्ससाठी भेट द्या loksatta.comला.